Chhaava चित्रपटाचा टीजर आला, परंतु त्या चित्रपटामध्ये संभाजी महाराज लेझिम खेळताना एक नृत्य दाखवण्यात आलं. यानंतर मात्र शिवप्रेमी चांगलेच भडकले. शिवप्रेमींचं म्हणणं होतं, संभाजी महाराजांनी आयुष्यामध्ये कधीही लेझिम हातात घेतली नाही, त्यांनी आपल्या स्वराज्याच्या संरक्षणासाठी आपला सर्व टाइम दिला, मग ते लेझिम कसं काय खेळणार, असे अनेक शिवप्रेमींनी बोलून दाखवलं. याशिवाय हा चित्रपट आम्ही महाराष्ट्रात रिलीज होऊन देणार नाही हे देखील बोलून दाखवलं. Chhaava चित्रपटाचे डायरेक्टर एक marathi डायरेक्टर आहे, लक्ष्मण उतेकर. जेव्हा त्यांना समजलं महाराष्ट्रातील जनतेने याला नाराजी दाखवली, त्यानंतर त्यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. राज ठाकरे आणि लक्ष्मण उतेकर यांचं बोलणं झालं. चित्रपटामध्ये जे गाणं दाखवलंय, ज्यामध्ये संभाजी महाराज लेझिम घेऊन नृत्य करताना दाखवलंय, त्या गाण्याबद्दल बोलणं झालं. संभाजी महाराज कधी लेझिम खेळले असतील किंवा नसतील देखील, महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर कदाचित आनंद साजरा करण्यासाठी त्यांनी हातामध्ये लेझिम घेतली देखील असेल, असं राज ठाकरेंनी म्हटलं. जो व्यक्ती संभाजी महाराजांवरती आधारित असलेला Chhaava चित्रपट महाराष्ट्रामध्ये चालून देणार नाही, त्याच्यावरती राज ठाकरे नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर मला.
बरेच लोक मला भेटले या सगळ्या गेल्या 2 महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये. परवा दिवशी माझ्याकडे ते संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते. उत्तम दिग्दर्शक. म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने, मी काय त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाहीये, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक marathi माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे. कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे. संभाजीराजे आमचे हे बलिदान आहे. आणि मग मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर. मला आमच्या अमेय खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचंय. म्हटलं काय आहे विषय? नाही म्हटलं त्याच्यामध्ये संभाजी महाराज. हा लाईट जरा कमी होईल का रे? हा माझ्या डोक्यात डोळ्यासमोरचा काय आहे का काही त्याच्यात? हा काय बोटं बिटं घाला कुठेतरी बटनात. हा अरे केला का? मला लागतोय ना, मला कळ. बंद केलं तरी चालतो. हा हा. मग त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे काहीतरी दाखवलं वगैरे वगैरे. मग मी तो ट्रेलर पाहिला. मग दुसऱ्या दिवशी ते आले मला भेटायला. अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा, आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेझिम घेतलेही असेल, काय माहिती, इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल.
पण मी त्यांना म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं? तर बोलले नाही सेलिब्रेशनचं. म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला स्टेकला लावताय? आपल्याकडे काय आहे, हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय, सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत, सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत. पण म्हटलं काय आहे, म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील, आणि म्हटलं ट्रेलरमध्ये काहीतरी लेझिम बिजिम नाचता बिस्ता म्हटलं काढून टाका म्हटलं ते. म्हटलं उद्या असं आपण पकडूया म्हटलं. नंतर मी कोणाशी तरी नंतर बोलत होतो, म्हटलं रिचर्ड ॲटनबरोने ज्याला महात्मा गांधी पिक्चर केला, आपल्या डोळ्यासमोर महात्मा गांधीचे काही काही आंदोलन येतात, पण चित्रपट पाहायला गेलो असताना आपल्याला असं एका सीनमध्ये दिसलं की महात्मा गांधी दांडिया खेळतात, कसं वाटलं असतं आपल्याला? खरं तर दिग्दर्शकाला टाकायचा पण असेल सीन, पण महात्मा गांधींच्या हातात एकच काठी असल्यामुळे दांडिया खेळता नाही आला. दोन घेऊन असे असे चालले असते तर कदाचित आला असतं सीन, माहित नाही आपल्याला. पण बरेच लोक मला भेटले, म्हणजे निकाल लागल्यावरती, निवडणुकीचा निकाल लागल्यावरती ज्या दिवशी निकाल लागला, मी बोलतोय तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय ते, आणि सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा, कारण लोकांमध्येच संभ्रम होता, हे काय, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी RSSशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा, कोणीतरी जिंकलं असेल की ज्याच्यातनं जल्लोष होईल. पण महाराष्ट्रामध्ये जो सन्नाटा पसरला ते कसलं द्योतक आहे. काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही. हे आमच्या इथे राजू पाटील बसलेत, कुठे आहेत राजू, कुठे आहे? इथे.
मित्रांनो, छावा चित्रपटाचा डायरेक्टर एक marathi माणूस आहे, लक्ष्मण उतेकर, आणि त्यांना हा चित्रपट बनवण्यासाठी जवळजवळ 3 ते 4 वर्षे लागले. महाराजांचा जो इतिहास घडलाय तो जशास तसं दाखवणं हे खूप कठीण असतं. त्यामध्ये महाराष्ट्रातील काही लोक म्हणतात आम्ही हा चित्रपट महाराष्ट्रात चालून देणार नाही. असा चित्रपट बनवायला खूप मेहनत आणि कष्ट लागतात आणि त्यामध्ये वेळही जातो आणि पैसेही खर्च होतात. फक्त एका गाण्यामुळे हा चित्रपट खराब होत असेल तर तेच गाणं छावा चित्रपटाच्या डायरेक्टरनी लक्ष्मण उतेकर यांनी चित्रपटामधून काढून टाकलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने छावा चित्रपट एकदा पाहायला पाहिजे, कारण की संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्या इतिहासामधील अशा काही गोष्टी ज्या अजून कदाचित कोणालाही माहिती नसतील.